चल बाय. चल बा, आऊ काय मग.
singer संजू राठोड अवघ्या काही वेळेत या ठिकाणी त्यांचंही आगमन या ठिकाणी होणार आहे. त्यासोबत बऱ्याच साऱ्या मुलींनी जिम लावून कंबर कमी करण्याचं स्वप्न सुरू केलं, असे गायक संजू राठोड. आणि आवाज कसा आहे जालनाकरांचा?
हॅलो माझ्या बहिणींनो, आता आवाज भावांनो, बापरे, माझ्या भावांचा आवाज जास्त आहे. हॅलो बहिणींनो,
तरी तुम्ही काय झालं, बहीण म्हणलं म्हणून अर्ध्यांचा आवाज आला नाही. ओके तळेकर साहेब, ओके ओके फाईन. सगळ्यांनी आपले मोबाईलचे टॉर्च चालू करा. आकाशातला चांदण्या खाली. I will join you guys.
करायचं का सुरू? सगळ्यांचे हात वरती पाहिजे. DJ okay music.
करतोस राज मनावर, धन्य माझा जन्म तुझ साथ लाभला र देवा. सुख मिळत तुझ्या चरणाशी, नेहमी रक्षा करतोस देवा गणराया. बाप्पा मी तुझा वाला भलता मोठा फॅन. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी लाईक तुझ्या nose pin earring eyelashes bling bling highlighter blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. अरे माझी गर्ल चमक छल्लो मी तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर तुझ्या स्वॅग ओजी.
हा हा, बदाम आला बदाम.
काजळ लावून आले मी आज, पुरी करीन तुझी हर एक विश. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. चल टाऊन मला घेऊन चल, लाडान घेऊन दे मस्त तुझ्या हाताने.
डीजे थांब, डीजे थांब.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
बहुत क्राउड है गाइस, तो चलो गाइस निकलते हैं.
Thank you.
Bye bye guys.
काय बा?
चल जय सेवालाल, भेटा आपण.
मागच्या गाडीत आहे, इथं नाही
हा मालम छे म्हण मालम छे. चल जय सेवालाल, चल भाई जय सेवालाल, भेटा आपण.
आहे. भाऊ, ही तुमची वंजारी लँग्वेज आहे का?
नाही, बंजारा आहे आम्ही.
बंजारा.
वंजारी जात अलग असते, बंजारा जात अलग असते.
अच्छा, असं आहे का?
हा हा हा, फक्त ते
दोन्ही वेगवेगळे आहे का? म्हणजे हे आमच्याकडे जसं तांडा म्हणतात, हे बंजारा जास्त.
येस येस ते. हा, शुभम लय भारी परफेक्ट गाडी चालवतो शुभमला.
इथून लेफ्ट मारायचं आपल्याला कमाना. स्लोला स्लोला उलारे गाडी आहे. हा, लेफ्ट मारा.
हा गाईस, बहुत बहुत क्राऊड था गाईस. असं तुमचं प्रेम राहू द्या आणि असे ब्लॉग आहे ना आपले येत राहणार आहे गाईज. आता खूप मजा आली गाईज. माझी काल रात्री आहे ना झोप झालेली नाही गाईज. मी काल रात्री आहे ना 3 वाजता झोपलो आणि सकाळी 6ला उठलो आणि सकाळी 6ला उठल्या उठल्या आहे ना Jalna ला आलतो गाईज. हां, the fun hotel आहे आपल्या Jalna मध्ये, खूप बेस्ट दाखव गाईज. तर नवीनच ओपनिंग झालेलं आहे.
नवीनच ओपनिंग झालेली आहे काही 7च दिवस झाले तो हॉटेलला.
हां, तर याचा आहे ना आपण फ्री आहे ना प्रमोशन केलेलं आहे, कारण की आपले आत्ता आत्ता आहे ना यूट्यूब चॅनल आपण ओपन केलेला आहे, ब्लॉग आपण स्टार्ट केलेला आहे. तर आपल्या संजू भाऊचा आहे ना नवीन सॉन्ग पण येणार आहे गाईज. तर गेस करा कोणता सॉन्ग येणार आहे आपल्या संजू दादाचा. तर मित्रांनो सॉरी बरं का, तुम्हाला यांना तुम्ही खूप रिक्वेस्ट केली संजू दादासोबत भेटू का, संजू दादाला भेटायचंय भेटायचंय भेटायचं भेटायचंय. पण गाईज ते असं आहे ना, फुल क्राऊड असतो, फुल क्राऊड असतो, तो आपल्याला जवळच्यांना पण भेटणं होत नाही. आणि आम्हाला सुद्धा पण स्टेजवर आहे ना आम्हाला फोटो काढायचा होता, तर फोटो काढणं नाही झालं गाईज. कारण समजू शकता तुम्ही, Jalna ला जे जे आले होते तुम्हाला माहिती आहे 30 ते 40 हजार आहे ना पब्लिक होती, क्राऊड गाईज. इतके पब्लिक कुठं फोटो काढणार आहे गाईज, त्याच्यातून आपले जवळचे पण कुठं काढणार आहे. तर सॉरी गाईज, फोटो तर नाही भेटू पण शकत नाही सध्याच्या वेळी. पण हां, संजू दादा आहे ना प्रत्येक जिल्हा तालुका तांडा गड्यावर आहे ना आपले संजू दादा येणार आहे. येणाऱ्या दिवसात नक्कीच तुम्हाला भेटेल संजू दादा. खूप प्रेम दिला गाईज तुम्ही Jalna ची पब्लिक. असंच आपल्या अदर डिस्ट्रिक्टमध्ये पण आपले संजू दादा येत राहणार आहे. आणि I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. Keep loving, keep supporting, many more to come. सर्वांना नमस्कार आणि माझ्या banjarafamilyना जय सेवालाल. तर आता आम्ही आराम करतो, तर गुड नाईट. हे गाईज नमस्कार, कशा आहात तुम्ही Jalna चे पब्लिक? तर आपला हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला बघून नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला कोण आहे डी भाऊ, तुम्ही तर ओळखत असाल Jalna ची पब्लिक. असंच प्रेम राहू द्या आमच्यावर, डी भाऊवर.
काल डी सोबत फिरलो खूप. असंच काय प्रेम आहे तुमचं जालन्याचे बबले, डीला असंच प्रेम राहू द्या.
Thank you so much.
आणि
खतरनाक भाऊ, क्राऊड एवढा होता. डी भाऊचा पण क्राऊड हार्डली होता ब्रो.
बहुत बहुत जालन्याचे बबले.
Thank you so much. कालचा क्राऊड खूप जबरदस्त होता. असा जालन्यात कधीच क्राऊड झालेला नाही, कारण संजू भाऊचं नाव.
नाही नाही, हार्ड आहे. हा, तर लवकरच आपल्या संजय दादाचा ना नवीन आहे ना सॉन्ग येणार आहे. एक आला की लगेच दुसरा पण येणार आहे. तुमचं असंच प्रेम राहू द्या. आम्ही परत येत राहू जालन्यामध्ये आणि जालन्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये ना यायचं आहे. सर्वांना भेटू आणि सर्वांचं प्रेम असंच आमच्यावर राहू द्या. तुमच्यावर पण आमचं प्रेम कायम राहील. Stay tuned, stay tuned, many more to come. तर भावांनो, आता आहे ना निघू आपण पुण्याला. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तर चला गाईज,
चालो भाई.
तर चला भाई.